आपण बरेचदा ऐकत असतो की स्ट्रेस फ्री किंवा हसत खेळत आयुष्य जगायचं असेल तर प्रत्येक गोष्टीचा बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. लाईफमध्ये हा जर बॅलन्स व्यवस्थित असेल तर खूप गोष्टींना सोप्या होतात. पण तेवढं ते इझी आहे का? तेवढं ते इझीही नाही आहे, पण खरंच सांगते तेवढं ते कठीणही नाही आहे. आणि यात सगळ्यात मोठा वाटा आहे तो म्हणजे आपल्या सवयींचा. आपल्याला जर चांगल्या सवयी असतील आणि त्या आपण कंटिन्यू फॉलो करत असेल तर बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात. लहानपणी आपल्याला सांगितलं जायचं किंवा आपली आई आपल्याला सांगायची की आत्ता जर ही चांगली सवय लागली तर पुढे ही सवय लाईफ लाँग किंवा कंटिन्यू तुम्हाला अशीच सवय लागेल. आणि आता आपणही आपल्या मुलांना तेच सांगतो ना की चांगली सवय असेल किंवा चांगली हॅबिट असेल तर ही हॅबिट पुढेही तुला कामात येईल. आणि हे तेवढंच खरंही आहे की चांगली जर सवय असेल तर आपलं काम खरंच सोपं आणि स्ट्रेस फ्री होतं. आणि अशा या ज्या हॅबिट्स आहे त्या आपण काही लहानपणी शिकलेल्या असतो, काही आपण आत्ता आजूबाजूला बघून आपल्या मित्रमैत्रिणींकडून, फ्रेंड्स, नेबर्सकडून, कलिग्सकडून शिकत असतो आणि या सवयी आपण आपल्या रोजच्या जीवनात अप्लाय करण्याचा प्रयत्न करत असतो, ज्या आपल्यासाठीच काम सोपं करणाऱ्या किंवा मग स्ट्रेस फ्री ठरतात. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी अशा काही सवयी तुमच्याशी शेअर करणार आहे ज्यामुळे आपलं घर नेहमीच नीटनेटकं आणि स्वच्छ दिसेल. आपण रोजची कामं करतच असतो, पण फक्त दोन मिनटं आपल्याला वेगळी काढायची आहेत आणि या दोन मिनटामध्ये आपली किती हेल्प होणार आहे हे पुढे तुम्हाला कळेलच. तर चला एक एक पॉईंट्स मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील जेवढ्याही दारं, खिडक्या किंवा कर्टन्स आहे सगळ्या ओपन करायच्या. ह्याने काय होतं, उठल्यानंतर आपली सुरुवातच इथून होते. आपल्या घरात जेव्हा फ्रेश हवा येते, फ्रेश म्हणजे ऊन येतं किंवा मग ती खेळती हवा जेव्हा घरात येते तेव्हा आपोआपच वातावरण थोडंसं प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. बंद बंद आणि काळोख असलेलं घर ना कितीही सुंदर असलं किंवा कितीही तिथे वस्तू असल्या तरी ते चांगलं वाटत नाही. म्हणून घरात हवा खेळती किंवा प्रकाश तरी यायलाच पाहिजे. म्हणून सगळ्यात पहिलं काम आपल्याला ते करायचं आहे. सकाळी उठल्यानंतर लगेचच आपल्याला जर आपला बेड आवरायची सवय असेल तर आपली बेडरूमही तेव्हाच्या तेव्हा नीटनेटकी करून ठेवतो आपण. आणि आपण जेव्हा सगळी कामं केल्यानंतर बेडरूममध्ये थोडा रेस्ट करण्यासाठी येतो तेव्हा आपल्याला आयत्या वेळी ही सगळी कामं करावी लागत नाही. आपली बेडरूम आपल्याला स्वच्छ आणि नेहमीच नीटनेटकी दिसते. आणि या कामासाठी फक्त दोन मिनटं लागतात. बेडशीट जे काही अंथरूण पांघरूण आहे ते सगळं नीटनेटकं करायचं. डस्टिंग नाही केलीत किंवा हे काम आपण फक्त दोन मिनटात करायचं असेल तर फक्त आपल्याला आपला बेड आवरायचा आहे.
हेच काम केलं तर आपली पूर्ण बेडरूम स्वच्छ केल्यासारखी वाटते. म्हणून आपण उठल्यानंतर किंवा इतर कोणी जे घरातले मेंबर्स आहेत ते सगळे उठल्यानंतर पहिलं काम आपण हे करायचं, याने बरीचशी हेल्प होते आपल्या कामांमध्ये. आणि या ज्या सवयी आहेत त्या आपल्याकडून आपल्या घरातील इतर मेंबर्स किंवा आपली लहान मुलं शिकत असतात. आपण जसं करतो त्याचंच अनुकरण ते करण्याचा प्रयत्न करतात. तर बेडरूम जर अस्ताव्यस्त असेल आणि तुम्ही आराम करण्यासाठी आला असाल तर ते चांगलं वाटेल का? नाही ना. म्हणूनच बेडरूम ही तेव्हाच्या तेव्हा अगदी दोन मिनिटात स्वच्छ करायची. त्यानंतर तिसरं म्हणजे आउटडोअर एंट्रन्स cleaning. आपली शू रॅक बाहेर जरी असली तरी चप्पल, शूज हे जर आतमध्ये असेल तर बाहेरचा जो परिसर आहे तो व्यवस्थित आणि स्वच्छ दिसेल. म्हणून कधीकधी घाईघाईमध्ये आपण शूज, चप्पल अशा बाहेरच काढून ठेवतो, पण सकाळी उठल्यानंतर अगदी दोन मिनटं देऊन आपण हे जर काम केलं, लहान मुलांची कधीकधी आपलीही सवय असते घाईघाईमध्ये आपण तिथेच चपला ठेवून देतो, तर त्या सगळ्या आतमध्ये ठेवून जर एखादी चप्पल किंवा एखादा शू असेल तर काहीच हरकत नाही, घाईघाईमध्ये आपल्याला लागतो. तर थोडंसं झाडून घ्यायचं आणि एक दिवस झाडून घेतलं, एक दिवस पुसून घेतलं, छान अशी रांगोळी काढली तर आपला आउटडोअर एंट्रन्सही तेवढाच क्लीन आणि स्वच्छ दिसेल. आपलं खूप सारं काम या एका सवयीमुळे वाचू शकतं, ती म्हणजे जागच्या जागेवर वस्तू ठेवणे. आणि ही सवय जर घरातील सगळ्याच मेंबर्सला असेल तर खूप सारं काम वाचतं. नेक्स्ट पॉईंट हाच आहे. बरेचदा काय होतं की काही वस्तू ज्यांचं त्या रूममध्ये काहीच संबंध नसतो किंवा काहीच काम नसतं, अशा वस्तू त्या रूममध्ये आपण घाईघाईने किंवा चुकीने ठेवण्यात येतात आणि त्या वस्तू तिथेच तशा राहतात. म्हणून जेव्हा आपण लिव्हिंग रूममध्ये किचन लिव्हिंग रूममधून किचनमध्ये किंवा बेडरूममधून लिव्हिंग रूममध्ये येत असतो तेव्हा ती जी एक्स्ट्राची वस्तू आहे ती उचलून जागच्या जागेवर ठेवायची. कधीच रिकाम्या हाताने रूम बाहेर पडायचं नाही. एकदा रूमकडे बघायचं की काही इथे एक्स्ट्रा दिसतंय का, जी कुठली एक्स्ट्रा वस्तू त्या वस्तूचा त्या रूमशी काहीही संबंध नसेल तर ती वस्तू उचलून जागच्या जागेवर ठेवावी. घरात जेवढेही टेबल टॉप्स असतात, म्हणजे तो डायनिंग टेबल असू दे, सेंटर टेबल, साईड टेबल किंवा मग आपला प्लॅटफॉर्म, तो जर पूर्ण भरलेला असेल तर काहीच काम होत नाही आणि घरच अस्ताव्यस्त वाटतं. म्हणून फक्त दोन मिनटं काढून सगळ्यात आधी डायनिंग क्लीन करून घ्यायचा. बऱ्याच जणांच्या डायनिंगवर खूप पसारा असतो, तर तेवढा पसारा न ठेवता अगदी मिनिमम गोष्टी ठेवला तर जागा सुटसुटीत दिसते. तर जे काही टेबल टॉप्स आहेत ते सगळे क्लीन करून घेतले. त्यानंतर आपल्याला अगदी दोन मिनटं लागतात फक्त सोफा कवर नीट करण्यासाठी किंवा थोडीशी डस्टिंग करण्यासाठी. आता सोफा कवर cleaning आणि डस्टिंग म्हणून आपल्याला दोन मिनटं द्यायची आहे. डस्टिंगमध्ये अगदी मिनिमम गोष्टींची डस्टिंग करायची आहे, म्हणजे रोजच्या रोज जर आपण वेगवेगळी डस्टिंग केली तर आपलं घर पूर्ण स्वच्छ राहील. आणि सोफा कवर किंवा सोफाच्या ज्या पिलो कवर असतात त्या व्यवस्थित अरेंज केल्या, सोफाचं कवर थोडंसं टाईट केलं की लिव्हिंग रूम सुटसुटीत आणि नीटनेटका दिसतो. नाही तर सोफ्यावर वस्तू पडलेल्या असल्या किंवा मग सोफ्याचं कवर, पिलो कवर अस्ताव्यस्त असलं तर तो जो लिव्हिंग रूमचा मेन स्पेस आहे, मेन एरिया आहे, तोच नीट दिसत नाही. म्हणून थोडीशी डस्टिंग आणि सोफा कवर cleaning या गोष्टीही जर सवयीनुसार आपण रोजच्या रोज वेळच्या वेळी करत गेलो तर आपला लिव्हिंग रूमही सुटसुटीत आणि नीटनेटका दिसेल. त्यानंतर येतं वॉश बेसिंग आणि बाथरूम cleaning. आता हे काम ऑल्टरनेट डे केलं तरीही चालतं आणि यापैकी जे मी काम सांगणार आहे त्यापैकी ही बरीचशी कामं अशी आहेत जी आपण ऑल्टरनेट डे करू शकतो. रोजच्या रोज नाही केली तरी चालेल, पण रोजच्या जो रोज जर अशा सवयी असल्या तर आपल्याला वेगळी त्याची डीप cleaning किंवा स्पेसिफिक असा खूप सारा वेळ देऊन त्या गोष्टीसाठी काम करावं लागत नाही. वॉश बेसिनसाठी एक मिनटं आणि बाथरूम स्वच्छ करण्यासाठी एक तर बाथरूम म्हणजेच आंघोळीच्या आधी ते स्वच्छ करून घ्या किंवा मग आता घरात लहान मुलं असतील तर बकेट, स्टूल, साबण सगळा अस्ताव्यस्त पसारा पडलेला असतो, म्हणून सगळं झाल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून बाथरूम स्वच्छ आणि कोरडी करून घेते. आता सध्या ऊन पडतंय म्हणून बाथरूम लवकर कोरडी होते, कोरडी होत नसेल थोडंसं वायपरनी वाईप आउट करून घ्यायचं आणि बाथरूमही अगदी दोन मिनिटात स्वच्छ होते. त्यानंतर आपण जेव्हा आंघोळीनंतर किंवा संध्याकाळी दुपारी जेव्हाही थोडंसं मिररमध्ये बघतो, तयार होतो, त्यावेळी जर आपल्या ड्रॉवरमध्ये टिश्यू असतील किंवा साईडला एक कपडा ठेवला तरीही चालेल. अगदी दोन मिनिटामध्ये हाच मिरर नाही तर आपल्या घरामध्ये जे कोणते मिरर असेल, आज हा मिरर, दुसऱ्या दिवशी दुसरा मिरर, असं जर आपण करत राहिलो तर घरातले मिररही एकदम चकचकीत आणि स्वच्छ दिसतील, वेगळी त्याला cleaning ची गरज पडणार नाही. आपलं सगळ्यात जास्त ते काम असतं ते किचनमध्ये असतं. नुसतं स्वयंपाकच नाही तर स्वयंपाकानंतरही बरीचशी कामं असतात, पण फक्त दोन मिनटं काढून जर आपण नियमित ही कामं करत राहिलो तर आपला भरपूर असा डीप क्लिनिंगसाठीचाही वेळ वाचणार आहे. तर स्वयंपाक झाल्यानंतर फक्त एका मिनिटात गॅस स्वच्छ पुसून होतो जर आपण तो गरम गरम असतानाच पुसून घेतला, कारण त्यावरचे जे चिकट तेलाचे डाग असतात ते वेळच्या वेळीच पुसून घेतले म्हणजे गरम असताना तर वेळही लागत नाही आणि गॅसही आपला चकचकीत निघतो. त्यानंतर टाईल्स. आता टाईल्सचं असं असतं की आठवड्यातून एकदा किंवा मग चार ते पाच दिवसातून एकदाच आपण टाईल्स क्लीन करतो, पण स्वयंपाक झाल्यानंतर एक मिनटं टाईल्ससाठी आणि एक मिनटं गॅस स्टोव्हसाठी दिला तर दोन्हीही तेवढेच चमकतील आणि स्वच्छ राहतील. एका मिनटासाठी आपल्याला टाईल जी आहे मागची ती पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे वेगळी त्याच्यासाठी cleaning ची गरज पडणार नाही. त्यानंतर आपल्याला आणखी दोन मिनटं द्यायचे आहेत, ते म्हणजे आपल्या किचनमधले जे इलेक्ट्रॉनिक ॲटम आहे, एकतर ते यूज केल्यानंतर तेव्हाच्या तेव्हा पुसून घ्या किंवा मग फक्त दोन मिनटं काढून अवन, चिमणी, मायक्रोवेव्ह असेल ते, फ्रीज किंवा मग मिक्सर याला फक्त ओल्या कपड्याने किंवा नुसतं कपड्याने जरी हात फिरवून घेतला किंवा कपडा मारून घेतला तर ते तसेही स्वच्छ निघतील. त्यावर एकतर धूळ बसलेली असते किंवा मग किचनमध्ये आपण जे पदार्थ बनवत असतो त्याची वाफ जाऊन थोडासा चिकटावा झालेला असतो, तर नुसत्या कापडानेही ते स्वच्छ होतात. अशा या काही सवयी आहेत ज्या आपण रोजच्या रोज केल्या तर आपलं पूर्ण घर स्वच्छ आणि नीटनेटकं दिसेल आणि नेहमी प्रसन्न वाटेल. या व्यतिरिक्तही बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण ऑल्टरनेट डे किंवा दोन ते तीन दिवसातून करू शकतो. त्याचाही व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. आणि जेव्हा आपल्याला या सवयी लागतात ना तेव्हा या गोष्टी केल्याशिवाय स्वतःला करमत नाही. एखाद्या वेळी नाही केलं तर ठीक आहे, पण रोजची जी सवय असते, जसं आपला एक स्वयंपाकाचा वेळ ठरलेला असतो त्याचप्रमाणे या सगळ्या गोष्टींसाठी आपण स्पेसिफिक वेळा ठरवून दिल्या किंवा मग याआधी मला हे काम करायचं आहे हे आपल्याला माहिती असलं तर आपोआपच त्याची आपल्याला सवय लागते आणि आपलं घर ना कधीच असं जास्त अस्ताव्यस्त किंवा खूप पसारा असतो असं कधीच वाटणार नाही. ते नेहमी सुटसुटीत आणि नीटनेटकं राहील. तर आजच्या व्हिडिओमधली ही सगळ्यात शेवटची सवय आणि ते दोन मिनिटाचं काम, ते म्हणजे आपण स्वयंपाक झाल्यानंतर जी काही कचीची काचेची भांडी आहेत किंवा मग लाकडाचे चॉपिंग मॅट, पोळपाट, बेलणं असतं ते आपण तेव्हा तर तेव्हाच स्वच्छ करून घ्यायचं. आपल्याकडे हाऊस हेल्पर येत असेल तर तिच्यासाठी न ठेवता काय होतं, लाकडी वस्तू खराब होतात आणि काचेची भांडी ही तुटण्याचा, क्रॅक होण्याची भीती असते. म्हणून फक्त दोन मिनटं देऊन ती आपल्याला तेव्हाच्या तेव्हा स्वच्छ करायची आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि यापैकी काही सवयी तुम्हाला असतील आणि कुठल्या सवयी तुम्हाला आधीपासून होत्या किंवा कुठली सवय तुम्हाला जास्त आवडली हे मला तुम्ही कमेंट करून सांगितलं तर मला ते नक्कीच आवडेल. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.